So hello friends, good morning. आज आहे धुलिवंदन. सो तुम्ही बघू शकता माझ्या कडती दोन पण गन्स ठेवलेले आहेत, एक ए के फोर्टी सेवन, दुसरी मशीन गन. बघा गाईज, तुम्ही बघू शकता मशीन गन आपली आणि आपली ए के फोर्टी सेवन तर तुम्हाला माहितीच आहे. तर चला आपण या दोघींना पण लोड करून घेऊया.
माझ्या लागो अरे एवढा जरा. अरे माझ्यावर, अरे माझ्यावर, माझ्यावर.
स्वराज,
हॅपी आली बा. आला कलर अजून कोणी आणला.
सो गाईज, मी बाहेर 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 निघाल्या निघाल्याच माझ्यावरती अटॅक झालेला आहे. सो चला आपण आपली ए के फोर्टी सेवन आधी रिलोड करून घेऊया.
स्वराज, ए मस्त नवीन कपडे घालून आलाय तो.
माझ्या माझ्या हातावर.
तर चला आपण आपली मशीन गन घेऊन जाऊया आणि त्यांची बँड वाजवूया. अरे.
गाईज, हा ओळखू येतो का कोण आहे? बघा जरा कोण आहे, ओळखू येतो कोण आहे? गाईज, आपला मेन ब्लॉगर आहे, त्याचा असा हाल करून टाकलाय आम्ही.
येलो मी.
चला.
नको बाबा. कुठे?
ऐकू.
गाईज, आमचा होळी घेऊन झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आमची अवतारा कशी झालेली आहेत. आणि त्या हातामध्ये अजून पण परमनंट स्प्रे आहे. तर चला गाईज, आपण आधी आपल्या बॉडीला साफ करून घेऊया. हो गाईज, आमचं सुपारी जेवण वगैरे झालेलं होतं आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळ. सो संध्याकाळचे वाजलेले आहेत आता आठ आणि दरवेळेस प्रमाणे आता आम्ही चाललेलो आहोत पार्टी करायला हॉटेलला. तुम्ही बघू शकता सगळे आपले मित्र मंडळी इथे आहेत,
ही आमची आमची फेमस.
सगळे इथे आहेत, सगळे जण इथे आहेत. ही पण आहे
हे बघा, ही आमची अं, लाडकी भाची.
लिटिल पार्टी.
ए, आमच्या गाडीत कोण कोण येतोय? मी
तर चला आपण आता गाडीमध्ये बसूया आणि जाऊया एका हॉटेलला.
चला.
गाईज, आज खूप जास्त गर्दी आहे, तुम्ही बघू शकता इथे वेटिंगच आहे.
हाय गाईज.
आणि आपली गावठी पोरं तुम्ही बघू शकता. गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत श्री स्वामी समर्थ हॉटेलला आणि आम्ही इथनं मागवणार आहोत वे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण, कारण की दोन माणसं आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या ग्रुपमध्ये व्हेज आहेत आणि बाकी सगळे नॉनव्हेज आहेत. तर चला आपण मागूया आता व्हेज आणि नॉनव्हेज. आणि मी काय आम्ही काय मागवतो ते मी तुम्हाला नंतर सांगतो. गाईज, इथे आमच्या सगळ्यांची प्लेट आलेले आहेत आणि आमच्या सगळ्यांची झालेली आहे तोंड वाकडी, कारण की इथे आम्हाला लागलेले खूप जोराची भूक आणि सर्व्हिस काय लवकर होत नाही आहे, कारण की तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त गर्दी आहे. चला आता आपला जेवण आला की मी तुमच्यासोबत भेटतो. आपला मसाला पापड इथे आलेला आहे, तर चला आपण खाऊन टाकूया. अरे का गाईज, आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत टेबलवरती आणि आम्ही मागवलेलं आहे बटर चिकन आणि रोट्या आणि स्ट्रिंग राईस. सो चला आता यांना येऊ दे आणि त्यानंतर आपण याला खाऊया. काय तिथं आमचं बटर चिकन आणि एक नॉर्मल रोटी आलेली आहे. सो चला आपण याला टेस्ट करून बघूया कसं लागते बटर चिकन आणि रोटीचं कॉम्बिनेशन. रोटी पण एक नंबर आहे, सॉफ्ट सॉफ्ट आणि एक नंबर लागते गाईज.
गाईज, एक नंबर लागते, एक नंबर.
हर्ष
समर्थाला येऊन बघा.
कशी आहे?
एकच नंबर लागतं काय.
कशी आहे? कशी आहे?
काय इथे सगळ्यांना जाम जोराची भूक लागले, सगळे इथे ताव ताव मारतायत. बघू शकता काय
आपण पण मारूया ताव.
यांनी तर आधी रोटी खाल्ली पण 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 मारूया जाम ताव. राईस क्वालिटी एक नंबर आहे. आणि रोटीची पण आणि पिसाची पण आणि त्याच्यामध्ये एक पण खडूक नाहीये.
तर गाईज, तुमच्या ब्लॉगर कडे जाऊयात. काय ब्लॉगर, किती रोटी?
तिसरी
बाई साहब, तुमचा ब्लॉगर इथं जाम घालताय.
काही दाबून जायचा, खूप जास्त भूक लागली कारण की मी पण दुपारी दुपारी जेवलेलो.
राईस बीस खाणार का नाही?
काय
राईस
मी राईस पण खाऊ ना.
तेच बोललो. काय आर्यन, काय गपचूप वाच नाही तर दररोज. आर्यन जाम घाबरलेलं वाटतं रे. का आला आर्यन?
आर्यनचे आर्यनला भूकच नाही लागली असं वाटतं. आर्यनला भूकच नाही लागली. आर्यन फक्त एक रोटी खायला आलाय आणि एवढसा भात. काय आज फक्त तोंडात भरत चाललाय, तोंडात भरत चाललाय.
वाकड्या तोंडात आहे, वाकड्या तोंडात आहे,
आणि आणि काय झालं, हाताने येतच नाहीये. हा डायरेक्ट गिरते कारण की यायला दातच नाहीये. दात दाखव.
वाकड्या तोंडाला.
हा, वाकडे जात आहेत.
काय तुमच्याकडे काय इलाज असेल तर त्याला द्या.
काय काय
काय तुमचा डॉक्टर असेल दात त्यांना द्या.
हा डॉक्टरांचं दात असेल तर ह्याला सांगा गाईज कमेंट करून. आणि आता भात चालू आहे, भात खातोय. आणि आमच्या गावामध्ये दोन दोन हे पार्टी आहेत. सो फर्स्ट पार्टी इथे आहे, फर्स्ट पार्टीमध्ये मी आहे आणि दुसरी पार्टी तिथेच आहे, ते जेवत आहे. तर चला आपण त्यांच्या जाऊन जाऊया. मुलगा तुम्हाला दिसतो छोटा पण हा खूप जास्त खातो, एक नंबर भुक्कड आदमी आहे आमच्या ग्रुपमधला. ते तुम्ही बघू शकता, अख्खे एवढा छोटा असून पण अख्खी एक रोटी संपवली आणि अजून एक रोटी मागितले. तू बोल बाबा काय?
झाला आता आपली अ, अजून एक, अ, रोटी आहे.
फक्त रोटी, दाल तडका.
दाल तडका राईस खाणारच ना भाई.
आपल्या आपल्या रोट्या काय जाता याचे रोट्या द्या. आणि इथं आमच्या सगळ्यांचा राईस येतोय.
गाईस, त्यांच्या रोट्या आल्या बघा.
रोट्या आलेल्या आहेत, त्या रोट्या आता खाऊया आपण.
त्यांना भूक त्यांना बघून आम्हाला भूक लागली.
आणि ही बघू शकता, हाईट कमी असल्यामुळे डायरेक्ट टेबलवरती रोटी रोटी.
कौन बोल रहा था अभी?
हा मैं बोला था
हाँ, और कौन है इधर?
और ये बोला था.
नाही, मैंने मेरा राईस वाला था.
हा
ते अरे, ते रोटी भाजी का?
बघू शकता, इथे व्हेजवाल्याने पण खूप फुल तडाखा उतरलेला आहे. काय घेतलंयस?
पनीरची भाजी, दाल तडका.
कुठली पनीरची भाजी? काय नाव काय पण तिचं पनीरच्या भाजी?
अं, काय रे, दाल पनीर, पनीर टिक्का मसाला.
काय नाव होतं? पनीर टिक्का मसाला. रोटी आणि काय मागवलेलं?
आणि रोटी आणि अं, दाल तडका मागवलेले. राईस येत आहे आमची.
ओके.
आणि अर्धी रोटी पण येत आहे.
आणि आणि फुल तडाखा उचललेला आहे.
गाईज, लाईक करा.
आधीराजची तुम्ही बघू शकता किती रोटी राहिले आणि संपायला आली. अधिराज आपला स्लो स्लो खातो. त्याला फुल त्याला फुल भूक लागलेली, कारण की तो फक्त दुपारी जेवलेला.
चला, बस बस.
तुम्ही बघू शकता, इकडं नॉनव्हेज आलं सेक्शनला. ती पनीर खाते.
गाईज, गाईज, तुम्हाला स्कॅम दाखवू, स्कॅम.
काय तुम्ही बघू शकता, ताडू बघू शकता, पार घासून पुसून खाल्लेला आहे.
तो आहे मी तुम्हाला स्कॅम दाखवू, स्कॅम.
दाखव.
कार्तिक आहे, मस्त आले ना, मस्त आले ना.
हा काय होतो स्कॅम.
माझी तुला तुला रोटीची किंमत.
आणि अशी मुलगी आहे, ही पहिली मुलगी आहे.
हा सस्ता स्कॅम.
इकडं पनीर टिक्का आहे, इकडं इकडं चिकन इकडं चिकन बटर चिकन बटर मसाला आहे.
एक चपाती खाल्लेली तिने.
दोघांना पण मिक्स करून खाते.
तीन वर्षाची, एक रोटी संपत आली तिची, तीन वर्षाची.
चला, आपण आपल्या जागेवरती जाऊन बसूया. आणि ह्याचं एकच चाललंय मगापासनं. ही बॉटल शंभराला पडते इथं त्याच्यावरती आणि हे उचलतायत. इकडं पडते, उचलतायत, इकडं पडते, उचलतायत.
गाईज, दोन सेकंदात खाना संपला. आपला तर दोन मिनिटात फिनिश.
दोन मिनिटात मासपासनं लागला, आता संपली.
दोन मिनिटात.
किती खोटे बोलतात. आणि गाईस, पाणी खूप लागतोय, कारण की आता उन्हाळा आहे, सो डिहायड्रेशनमुळे खूप ताण लागते. तेव्हा पाण्याचे दोन तीन बाटल्या संपल्या संपवल्या आम्ही. आपल्या रोटी आणि स्टिंग राईस येत आहे. काय जे आमचं इथे जेवण झालेलं आहे आणि सगळ्यांच्या तोंडावरती सुसले आलेले आहे. काय तुम्ही बघू शकता, इथे सगळे क्रिकेट खेळतायत. यो हा घेतला घेतला.
अंकल, आप कहाँ से हो? अंकल, आप क्या कर रहे हो? कशी बघू शकता, हा जो माणूस चाललाय तो नेपाळवरचा आहे. गाईज गाईज तुम्हाला माहितीच आहे बॉईजला क्रिकेट किती आवडतो आणि हे सगळे इथं पण येऊन क्रिकेट खेळत होते मगाचपासून. काय आता आमचं जेवण, क्रिकेट वगैरे खेळून झालेलं आहे.
आम्ही त्या नेपाळ्याला फुल त्रास दिलाय.
काय?
नेपाळ्याला फुल त्रास दिलाय. तो बघा, तो बघा, तो किंग आहे नेपाळचा.
ए, हा कोणता काम? कारण की जर आपण जेवलेला आहे तो थोडासा जुरूया आणि आम्ही पार्किंगमध्ये रेस करत आहोत, कारण की प्रमोद काकाला आले कॉल. सो चला, आपण जाऊया तिकडे.
तर गाईज, आता हे गेलेले आहेत तिकडं. आता मला सोडून गेलेले आहेत तिकडं. आता मला व्हिडिओ शूट करतो. चला, तुम्हाला दाखवतो आता.
Three two one go.
तर गाईज, आता आलेला आहे अर्णव.
तुम्ही बघू शकता, आता हर्ष आणि स्वराज रेस करत आहे. रेस स्टार्ट झालेले आहे. बघूया कोण जिंकतोय. इथं स्वराज जिंकलाय. स्वराज जिंकलेला आहे. हे बघा गाईज, फायनल राऊंड मध्ये आलेला आहे.
ए नवव्या आणि माझी
आता नवव्या या भै- या मुलीची आणि या मुलाची. काय? आणि काय तुम्ही बघू शकता, आधी इतकी घाण होळी गेले. ह्याचा पक्का कलर खेळत होता, ह्याचाच पक्का कलर घेतला आणि ह्यालाच लावलाय. मस्त पिंके पिंके होऊन झालाय.
बघा, आम्हाला पण पक्का कलर लावलेला, आमचा कलर गेला. ब्लॉगरची आणि माझी लावा.
हा,
गाईस, खूप कमेंट कर तुम्ही ब्लॉगरची आणि याची.
चला, येऊ दे, होऊ दे.
माझ्या
थांब ना, नंतर घे ना.
दे ना.
अरे हो गे, हो ना.
गाडी तू मला सपोर्ट करतोय. काय तुम्ही कोणाला सपोर्ट करतोय? मी आधी दादाला.
इकडे धर, इकडे सरळ.
चला.
हा, असं मोठा
इथं बघूया. गप तुझ्याडी का.
बावलट मोठा करणार, ते दिसतील. नंतर बारीक कर.
पाटी पाटी दावा. Three one one go go. आधी दादा, आधी दादा. अरे अरे.
गाईज, आमचं जेवण आणि मस्ती करून झालेलं आहे. तर चला, आपण जाऊया आता घरी. आणि गाईज, मी तुम्हाला जो नेपाळी बोलत होतो त्याला या लोकांनी फुल त्रास दिलेला आहे. शंभराला त्या पाठीमागे जायत होते. तर चला, आपण आता गाडीमध्ये बसूया आणि निघूया घरी.
आणि आम्ही सगळे बसलेलो आहोत गाडीमध्ये.
आराध्य आहे गाडी.
आराध्य नाही.
आणि चला आपण आता निघूया थेट घरी.
आम्ही घरी जाऊन घरी जाऊन झोपायचा.
घरी जाऊन काय? <laughs>
क्रिकेट खेळायचा. क्रिकेट क्रिकेट.
चला बघू आता घरी जाऊया पहिले.
आणि आमच्या मुली भांडी गुंडी.
गाईस, तुम्ही बघू शकता इथे अर्धी रेसिंग चालू आहे पार्किंग मध्ये, कारण की प्रमोद काका आलेला फोन.